नमस्कार. शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की भूमी आता त्या बाळाला सोडायला तयारच नसते. आकाश म्हणतो, भूमी हे बाळ आपलं नाही आहे. परंतु भूमी आकाशला म्हणते, आकाश तुला नाही का कळत? अरे तू बाप आहेस ना, या बाळाच्या डोळ्यात पाहूनही तुला कळत नाही आहे का हे बाळ आपलंच आहे? तर आता भूमी काही ऐकून घ्यायला तयार नसते आणि म्हणूनच आकाश आता भूमीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणू लागतो, भूमी मी शपथ घेऊन सांगत आहे की हे बाळ आपलं नाही. आता आकाशचं हे बोलणं ऐकल्यानंतर भूमीला धक्काच बसतो. आता आकाश त्या बाळाला घेतो आणि ते बाळ पारितोषकडे देण्यासाठी जातो. परंतु आईच्या मायेने व्याकुळ झालेली भूमी ज्यावेळी भूमीच्या कुशीतून बाळ घेतलं जातं त्यावेळी मात्र भूमी तिथेच कोसळते. आता हे पाहून आजी आणि मानसीला धक्काच बसतो. मानसी मोठ्यानेच आवाज देत म्हणते, ताई. त्यावेळी आकाश मागे वळून पाहतो तर भूमी बेशुद्धच झालेली असते. आता भूमी या सगळ्या धक्क्यातून स्वतःला सावरेल का? आता आकाश भूमीला तिचं बाळ मिळवून देऊ शकेल का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.